तर 400 किलोची असेल तर ॲव्हरेजमध्ये बघितलं तर तिला 12 ते 14 किलो हे ड्राय मॅटर बेसिसवरती त्यांना खाद्य दिलं पाहिजे आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर अंगद रवंदळे, कन्हैय्या ॲग्रो इथे पशु आहार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण एका दूध जनावरांच्या बाबतीत दूध उत्पादन व दूध व्यवसायाच्या बाबतीत एक महत्त्वाच्या टॉपिकवर आपण आज बोलणार आहोत. ते म्हणजे जनावरांच्या पशु आहाराबद्दल, दुग्ध जनावरांच्या पशु आहाराबद्दल. आज बघितलं तर आहार व्यवस्थापनामध्ये शास्त्रशुद्ध सायंटिफिक वेनं सगळ्या वेगवेगळ्या घटकांचं संतुलन करणं हे फार महत्त्वाचं असतं. त्याबरोबरच पिण्यायोग्य चांगले 24 तास पाणी उपलब्ध असणे याही गोष्टीचा विचार होणे खूप गरजेचं आहे. आज जर बघितलं आपण तर बऱ्याच वेळेस शेतकरी चांगलं खाद्य देणं हे प्रिफर करतात, पण चांगलं खाद्य दिलं म्हणजे पोट भरेलच असं नाही. तर जनावरांचं जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत त्याची पचन यंत्रणा ही काम करत नाही. जनावरांचे शारीरिक अन्नद्रव्य भागवण्यासाठी जी गरज आहे ती जरी भागेल तरी त्याचं पोट देखील भरलं पाहिजे ते. म्हणूनच आपण अन्नद्रव्याबरोबरच त्याचा पोट भरणं हेही विचार करतो आणि ते केलं पाहिजे ते. यामध्ये जर बघितलं आपण प्रामुख्याने तर गाय ही वजनाच्या 3 ते 4% पर्यंत वाळ्या याच्यावरती पर्सेंटेजवरती खाऊ शकते. त्यामध्ये आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये सरासरी 400, 450 ते 500 किलो वजनांच्या गायींचा ॲव्हरेज आपल्याला आढळतं. हे असताना जर आपण विचार केला जास्त दूध देणाऱ्या उत्पादन जे गायी आहेत त्या 3.5-4% पर्यंत खाऊ शकते. साधारणतः जर धरला आपण एक गाय उदाहरण म्हणून तर 400 किलोची असेल तर ॲव्हरेजमध्ये बघितलं तर तिला 12 ते 14 किलो हे ड्राय मॅटर बेसिसवरती त्यांना खाद्य दिलं पाहिजे ते, चारा प्लस खुराक. आज जर बघितलं ढोबळमानाने त्यामध्ये 1/3 हा हिरवा चारा असला पाहिजे ते, 1/3 हा वाळला चारा असला पाहिजे ते आणि ढोबळमानाने 1/3 तसा गोळी पेंड द्यायला पाहिजे.